मस्तपैकी आपण पीस ठेवलेलं आहे सीखचे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आज मावशीकडे आपण ना मस्त की चिकन भुजिंग करणार आहे. आपण आता मस्त की चिकन आणलेलं आहे, आता याला मस्त की मॅरिनेट करून घेऊया आणि मस्त की नंतरला भुजिंग करूया. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपण भुजिंग करणार आहोत. मित्रांनो, आता मस्त की आपण हळदी टाकून घेतलेलं आहे, मस्त की हळद टाकून घेतलं. आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार, तर लिंबू पिळूया, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. मित्रांनो, म्हणजे आपण अशा प्रकारे ना सीख तयार केले, तर ते आपण या सीखमध्ये भरणार आहोत चिकन. आता भरूया आपण. आता मावशी दाखवेल तुम्हाला भरून कशा प्रकारे भरायचे ते. अशा प्रकारे मस्त भरायचे. मित्रांनो, मस्त अशा सीखमध्ये भरून झाले आपले. हा बघा, दोन मस्तपैकी झालेत आपले. आता तिसरा आपण भरतोय.
कसं काय
हे बघा मित्रांनो, आता मस्त आपण सीखमध्ये टाकून घेतलं आणि मस्तपैकी याला कट पण मारून घेतलं आपण, जेणेकरून मस्त की आतमध्ये पण शिजला पाहिजे चिकन. आणि इथे सुद्धा आपला मस्त झालेलं आहे.
जाय ना आरो करून मस्ती करून नाही जाऊ नको भागो.
आता आपण मस्त की भुजिंग करायची. चला मित्रांनो, बघू शकता इथे ना मस्त की आपण आहे ना आग जळून घेतली आणि मस्तपैकी ना मस्त की इंगार पण पडून दिले. आपण या इंगारावरतीच आपण मस्त की नाही आपण चिकन भुजिंग करणार आहोत. आगीवरती करणार ना, आगीवरती केलं ना मित्रांनो तर चिकन आहे ना पूर्णपणे जळून जाईल, त्यामुळे आपण इंगारावरती करणार आहोत. मस्तपैकी आपण पीस ठेवलेलं आहे, सीखचे आपण ठेवलेले ते मस्तपैकी असा वास पण येतोय, मस्तपैकी भुजतोय आपला चिकन.
मित्रांनो म्हणजे माझ- मस्तपैकी ना आपल्याला चिकन अर्धापैकी आपलं भुजिंग झालेलं आहे. अजून आपल्याला पंधरा वीस मिनटं भुजायला लागतील. बघा मस्तपैकी भुजिंग झालेली आहे अर्ध्यापैकी. अजून आपल्याला धीमेरे आगेवरती आपल्याला मस्तपैकी भुजिंग करावं लागेल याला अजून. पण नंतरला मस्तपैकी आपण मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून आपण याला मस्त की मॅरिनेट करणार आहोत परत एकदा. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे करणार आहोत. आता मित्रांनो मस्त की ना आपला चिकन भुजिंग झाला अर्धापैकी. आता आपण थोड्या मिनिट आपण काढू आता. बघा मस्त की आता भुजला. बघा मस्त की आपली भुजिंग झालेली आहे. मित्रांनो आता मस्त आपलं चिकन आहे ना भुजिंग झालं. आता मस्त आपण चटणी बनवूया. तर दाखवतो कशा प्रकारे चटणी बनवायची. हे बघा मस्त कशी लसूण टाकले आणि मिरची टाकले आणि आपण कोथिंबीरसुद्धा टाकणार त्याच्यामध्ये. मस्त की उकलीवरती आता ठेचून घेऊया. मस्त कशी बारीक करून घ्या मित्रांनो. आणि आपण याच्यामध्ये ना अगोदरपासून मीठ टाकलेलं आहे, तर आपण जास्त काही मीठ टाकणार नाही, फक्त लिंबू पिळणार आहोत. आणि आता मस्त की चटणी वाट इकडे. मित्रांनो आपले चिकन मस्त तोडून झालेलं आहे आणि आपले मसाले चटणी पण रेडी झाले. आता आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. चला तुम्हाला दाखवतो. आणि ही पद्धत आहे मित्रांनो आदिवासी पद्धत आहे, म्हणजे आमची. हा बघा.
लिंबू टाकायचं.
आणि मस्त आता काढून घेऊ आपण त्यामध्ये चटणी टाकून. ठीक आहे, आता काढून घ्यायचं आपल्याला आता.
मीठ नानकलं काय टाकायचं काय? वरतून पण थोडं टाकायचं. पण आधी टेस्ट करून बघा, नाही तर खारट होऊन राहील ना तर मग कोणच खाईल नाही.
मित्रांनो मस्तपैकी झालं आहे.
आम्ही ना.
आणि आता मित्रांनो मस्तपैकी झणझणीत असं झालेलं आहे आपला चिकन भुजिंग. तर बघू शकताय बघा. आणि या पद्धतीत तुम्ही चिकन बनवलं ना एक नंबर लागेल मित्रांनो, नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता मस्त की आपला भुजिंग ना झालेलं आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. एक नंबरचं झालं आहे.
फार बेस.
आणि तुम्ही पण असं नक्की ट्राय करा बनवून. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
दाखवू दाखव.